नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. भरपूर दिवसांनी आपण live व्हिडिओ बनवत आहे आणि आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे. प्रश्न असे आहेत, वारंवार शेतकऱ्याचा फोन येतोय की कांदा पेरणी कधी करायची आणि कोणत्या बियाण्याची लागवड करायची आणि जो चाळीतला जो कांदा आहे तो मार्केटमध्ये विकायला कधी आणायचा आणि अजून बाजारभाव किती वाढेल आणि पावसामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे, या संदर्भात सर्व चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर व्हिडिओला अजिबात स्किप करायचा नाही आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. कसं आहे शेतकरी मित्रांनो, हा आपला जो चॅनल आहे, भरपूर शेतकरी जुने आहेत, त्यांना माहीत आहे आपण वारंवार live व्हिडिओ बनवत होतो मध्यंतरी. आता आपण परत एकदा शेतकऱ्यासाठी वारंवार live येणार आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न वगैरे जे आहे ते आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत सांगणार आहे. तर लवकरात लवकर सर्व शेतकरी live जोडण्याचा प्रयत्न करा. जे कोणी शेतकरी नवीन आहात त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. जुन्या शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे की या चॅनलमध्ये त्यांना योग्य ती माहिती कशी भेटते. ठीक आहे, चला तर आपण मूळ प्रश्नावर यायचं आहे. सर्वप्रथम आपण आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव थोडक्यात सांगायचा आहे. सकाळीच थोडा गडबडीमध्ये तारीख मिस्टेक झाला होता, 9/6/2025च्या ऐवजी 6/9 झालेला आहे, त्यासाठी सर्व शेतकऱ्यांची माफी मागतो. आजचा जो काही बाजारभाव आहे बघा, आजची आवक आहे फक्त 90 गाड्याची आवक आहे. दिवसेंदिवस मात्र आवक ही कमी होत चाललेली आहे आणि बाजारभावामध्ये ही सुद्धा वाढ होत आहे. या आवक 90 गाडीमध्ये अगर 100% असेल तर त्यामध्ये जवळजवळ 60 ते 70% असे कांदा आहे ते नास म्हणजे सडलेला कांदा असू द्या, खराब कांदा आहे म्हणू आपण. ठीक आहे, खराब कांदा जवळजवळ 60 ते 70% कांदा जो आहे तो खराब आहे. ठीक आहे, अशी परिस्थिती सर्व मार्केटमध्ये आहे. वारंवार शेतकऱ्यांचा आपल्याला फोन येतोय की सर चाळीतला कांदा पण यावर्षी लवकर सडतोय, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रभर आहे. यावर्षी दरवर्षीपेक्षा जवळजवळ 5 ते 10% चाळीची संख्या वाढली होती आणि पूर्वी मान्सूनमुळे जवळजवळ एक महिना अगोदरच पावसाने सुरुवात झाली, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा नुकसानसुद्धा झालेला आहे. आणि त्यामध्ये काय आहे, असे शेतकरी होते की मे महिन्यामध्ये आपला जो कांदा आहे, साठवणीचा कांदा, तो चाळीत टाकण्यासाठी ठेवलेला होता, विकायला ठेवलेला होता आणि परत कच्चा कांदा होता. अशा परिस्थितीमध्ये पाऊस यांनी दखल घेतली, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा जो कांदा आहे शेतामध्ये सडला आणि भरपूर नुकसान शेतकऱ्यांचं यावर्षी यापूर्वी मान्सूनमुळे झालेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण मागील 15 म्हणजे 15 नाही, जवळजवळ एक महिन्याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये सांगितलं होतं जेव्हा बाजारभाव 13 रुपये ते 14 रुपये होता, त्यामध्ये सांगितलेलं होतं की जूनच्या 10 तारखेनंतर आपला महाराष्ट्राचा कांदा बाजारभाव जो आहे तो 20 रुपये ते 25 रुपयापर्यंत गाठणार असे मी सांगितलेलं होतो. सध्या तीच परिस्थिती आता पाहायला भेटत आहे, कारण की आवक ही कमी होत चाललेली आहे, शेतकऱ्यांचा कांदा सुद्धा नुकसान झालेला आहे. आता इथून पुढे काय होणार, इथून पुढे बाजारभाव काय राहणार, ही परिस्थिती सर्व शेतकऱ्यांनी म्हणजे जाणून घ्यायची इच्छा आहे. तर सांगतो, सर्वप्रथम आपण जे काही पेरणी आता कधी करायचं, यावर्षी महाराष्ट्रामध्ये भरपूर पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे आणि आता शेतकरी गडबड करत आहे, काही ठिकाणी पेरणीसुद्धा होत आहे. तर त्या शेतकऱ्यांना मला आव्हान करायचं आहे, शेतकरी मित्रांनो गडबड करू नका. तुम्ही आता कांदा लागवड केला तर पावसामुळे तुमचा जे लागवड केलेली कांदा म्हणजे पेरणी केलेला कांदा पूर्णपणे खराब होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे काय होणार आहे, नुकसान तुमचेच होणार आहे, डबल पेरणी करावी लागेल तुम्हाला. ठीक आहे, त्यासाठी थोडा धीर धरा. जे मान्सूनमधले मोठे सुरुवातीचे जे काही पाऊस आहेत जून महिन्यातले शेवटचे, जुलै महिन्याच्या शेवटच्या तारखेला पासून तुम्ही पेरणी तुम्ही जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरुवात करा. आणि तुमच्याकडे ज्या शेतकरी असे आहेत की बियाणे टाकून रोपं तयार करून लागवड करत असतात, ते शेतकरीसुद्धा तुम्ही जुलैच्या शेवटच्या आठवड्यात टाकायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे जे काही रोपं आहेत ते खराब होऊ नये. कारण की क्लायमेट चेंजमुळे भरपूर शेतकऱ्यांचा प्रत्येक टायमाला प्रत्येक वर्षी नवीन नवीन आव्हान समोर येत आहे, त्यामुळे शेतकरी वर्षानुवर्षे अडचणीमध्ये येत आहे. ठीक आहे, त्यासाठी तज्ज्ञाचा सल्ला घ्या, कारण की वारंवार क्लायमेटमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे पावसाचा अंदाज घ्या, पाऊस मोठे आहेत, यावर्षी पाऊस भरपूर असण्याचा हवामान खात्याचा अंदाज वर्तवलेला आहे. ठीक आहे, अशा परिस्थितीमध्ये बघा ज्या ज्या क्षेत्रामध्ये कांदा जास्त उत्पादन होतो, समजा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त गरवामध्ये इंटरेस्टेड आहे आणि गरवा कांदा जास्त लागवड करत असतात आणि मार्केटमध्ये सुद्धा चांगली मागणी गरव्या कांद्याला असते आणि येलोरा टाईपमध्ये सुद्धा मागणी जास्त आहे.
ठीक आहे, तर डबल पत्तीसुद्धा नंतरच्या काळामध्ये चांगली मागणी असतो. ठीक आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगतोय की चांगले बियाणे निवड करा आणि त्या त्या क्षेत्रामध्ये तुमची मागणी कशी आहे त्यानुसार तुम्ही कांद्याची लागवड करा. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न घ्यायचा आहे, कांदा बाजारभाव वाढणार कधी? ठीक आहे, सर्व शेतकरी आतुरतेने पाहत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मागील जवळजवळ 10 ते 15 दिवस पाहिले तर प्रत्येक आठवड्यामध्ये बाजारभाव चांगलाच वाढ होत आहे. ठीक आहे, आता बघा निर्यात ही वाढली. आता बांगलादेश ची निर्यात व्हायला, कांदा निर्यात व्हायला सुरुवात होणार आहे. परत नाफेडनी कांदा खरेदी करणार पण आहे. अशा परिस्थितीमध्ये काय होणार आहे की अशा परिस्थितीमध्ये काय होणार आहे, कांदा लागवड सॉरी अशा परिस्थितीमध्ये काय होणार आहे, कांदाची जी काही मागणी आहे ती वाढणार आहे आणि बाजारभावामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. ठीक आहे, आता नवीन प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांचा कांदा जे चाळीतला कांदा आहे तो नासतोय, ते काय करायला पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा खरंच कांदा जाळीमध्ये नाश होतोय, सडतोय, तर तुम्हाला विनंती आहे तुम्ही टप्प्याटप्प्याने जसा कांदा हे होतोय तसा तशा पद्धतीने तुम्ही कांदा जो आहे मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. कारण की जे आहे ते पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करा. चांगला सध्या बाजारभाव चांगला आहे. फुल ड्राय माल म्हणजे पूर्णपणे सुकलेला जो कांदा आहे त्याला 25 ते 24 रुपयाचा बाजारभाव आज सोलापूर मार्केट आणि महाराष्ट्रातील चांगल्याच मुख्य बाजारपेठेमध्ये बाजारभाव चांगला भेटलेला आहे. ठीक आहे, तर ज्या शेतकऱ्यांचा कांदा चाळीमध्ये सुरक्षित आहे, चांगला आहे, त्या शेतकऱ्यांनी थांबायचं बिलकुल आहे, म्हणजे थांबायची आहे, गडबड करायचं नाही आहे. ठीक आहे, महत्त्वाचं कोणी तुम्ही माझा व्हिडिओ बघत चला, त्यानुसार तुम्हाला त्या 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 टायमाला मी सांगेल. आज सकाळी एका शेतकऱ्याचा फोन आलेला आहे, सर माझा जवळजवळ 600 गोणी कांदा आहे, चाळीत टाकलेला आहे, काय करायला पाहिजे? तर तुम्हाला विनंती आहे, थांबून घ्या, वेट आणि वॉच या भूमिकेत सगळ्यांनी राहायचं आहे. बाजारभाव राहणार आहे. या वर्षी मागील वर्षापेक्षा जवळजवळ 10 ते 15% बाजारभाव वाढायचे चान्सेस यावर्षी आहे. तर त्यात तुम्हाला सांगतोय की ज्या शेतकऱ्यांचा कांदा सुरक्षित आहे त्यांनी अजिबात गडबड करायची काही गरज नाहीये. व्यवस्थितपणे तुम्ही कांद्याची निगा राखायची आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सांगतोय, बच्चू शांत बस.
मला भूक लागली, मम्मीला बोल नाही, मी मध्ये येतो.
ओके ओके, सांग मम्मीला. सॉरी,
भूक लागली.
तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता आपण शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घ्यायचा आहे. ठीक आहे. गणेश सर म्हणतायत बघा, किती दिवस लागेल कांद्याला भाव यायला? सध्या तर बाजारभाव बघा पूर्णपणे ड्राय कांदा जो आहे ते 20 रुपयापासून ते 25 रुपयाच्या दरम्यान आहे. एक मिनिट, सॉरी शेतकरी मित्रांनो, राम. हां, काय प्रश्न होता गणेश सर? किती दिवस लागेल कांद्याला भाव यायला? बघा शेतकरी मित्रांनो, सध्या तर बाजारभाव चांगला आहे. अजून तर तुम्हाला सांगतोय या जूनच्या महिन्यामध्ये, ठीक आहे, जूनच्या शेवटपर्यंत बाजारभाव अजून एक 2 ते 3 रुपये वाढू शकतो. ठीक आहे, जूनच्या या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हणजे जास्तीत जास्त बाजारभाव होऊ शकतो 27-28 रुपयेच्या वरती जाणार नाही आहे. ठीक आहे, कदाचित <clears throat> परिस्थिती अगर जास्तच पाऊस सुरू झाला तर कदाचित अजून 1-2 रुपये वाढवू शकतो, त्याच्या पलीकडे होणार नाही आहे. जसं जसं महिने ओलांडतील तसं तसं बाजारभावामध्ये हळूहळू वाढ होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी चाळीतला जो कांदा आहे ते सप्टेंबरपासून काढायला हरकत नाही आहे, त्या टायमानंतर बाजारभाव म्हणजे मार्केटमध्ये यायला हरकत नाही आहे. बघा, सुरुवातीच्या काळामध्ये काय होतो, ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही कर्नाटकचा नवीन कांदा आहे ते यायला सुरुवात होते. त्या टायमाला अगर जास्त कांदा अगर मार्केटमध्ये आला तर बाजारभाव स्टेबल होईल. परंतु महाराष्ट्रामध्ये कांदा नंतरच्या काळामध्ये येतो, म्हणजे एक महिना उशिराने येतो. तो कांदा यायला उशीर होण्यामुळे काय बाजार जो काही जुना कांदा आहे त्याला चांगली मागणी राहणार आहे यावर्षी. आणि यावर्षी जुन्या कांद्याचे काही बाजारभाव आहे जास्तीत जास्त तुम्हाला मागच्या वर्षापेक्षा, ज्या मागच्या वर्षी जवळजवळ हायेस्ट जो बाजारभाव गेलेला आहे 8,000 पासून ते 9,000 रुपयापर्यंत हायेस्ट बाजार गेलेला आहे जुना कांद्याचा. यावर्षी चाळीतल्या कांद्याला जो काही भाव भेटणार आहे जुना कांदा डबल पत्ती, तो हायेस्ट माझ्या मते वैयक्तिक मी म्हणतोय 10,000 तरी जायचे चान्सेस आहे. असं मी अंदाजे मारत नाही आहे. ठीक आहे, थोडेफार इकडे तिकडे होऊ शकतो, परंतु यावर्षी तशी परिस्थिती मला तर दिसून येत आहे. मागील 2-3 वर्ष झाले तसा बाजारभावामध्ये चांगलंच वाढ होत आहे. परंतु यावर्षी जो काही हवामान खात्याचा अंदाज आहे, यावर्षी पावसामुळे कांद्याचे नुकसान होणार आहे. जे काही पावसामध्ये कांदा जी काही लागवड करत असतात त्याचं कांदा यावर्षी नुकसान होणार आहे. जसं उत्पादन व्हायला पाहिजे होता तसा मार्केटमध्ये कांदा येणार नाही आहे, म्हणजे उत्पादन कमी होणार आहे. मागच्या वर्षीसुद्धा तसाच परिस्थिती होती, उत्पादनमध्ये भरपूर घट झालेला होता, तसंच परिस्थिती यावर्षी होणार आहे. गणेश्वराचा अजून एक प्रश्न आहे, 3 नंबर काय भाव चालू आहे बघा. 3 नंबर भाव सुद्धा, 3 नंबर बघा गोल्टा असेल, मीडियम गोल्टा असेल तर ते 1500 रुपयापासून ते 1800 रुपयाच्या मध्ये आहे, पूर्ण ड्राय माल. ठीक आहे. जो काही सडलेला कांदा आहे, म्हणजे सडलेला म्हणतात त्याला, खराब कांदा जो आहे तो सध्या मार्केटमध्ये चालू आहे 1400 रुपयापासून ते 1800 रुपयाचे चांगला एक नंबर माल, म्हणजे मोठा साईजचा माल. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे अजून काही प्रश्न असतील ते सांगत चला. अजून एक गोष्ट सांगायचं राहिलं, आपल्याकडे गरवा कांद्याचे बियाणे उपलब्ध झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे. सध्या आपल्याकडे आलेला आहे, पॅकिंग सुरू आहे. जसं शेतकऱ्यांचा फोन येत आहे तसं आपण पॅकिंग चालू केलेलं आहे आणि तुम्ही मला कॉल करा, तसं तुम्हाला बियाणे सोलापूरमध्ये तुम्ही येत असाल तर सोलापूरमध्ये घेऊन जाऊ शकता. मला आधी कॉल करायचा आहे, किती पाहिजे केव्हा पाहिजे, तर लवकरात लवकर करा. कारण की यावर्षी बघा जो पंचगंगा जो कांदा आहे येलोरामध्ये प्रत्येक कांदा बियाण्यामध्ये जवळजवळ 30% म्हणजे 30% आणि 20% जो कांदाचे काही बियाण्याचे जे काही रेट आहे ते यावर्षी वाढलेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांकडे बियाणे आहेत त्यांनी चौकशी करून विकत जा, कारण की यावर्षी चांगलाच रेट बियाण्याला भेटलेला आहे. कारण की बियाणे यावर्षी मधमाशा कमी असल्या कारणाने जशी पाहिजे तशी उत्पादन यावर्षी कांदा बियाणे झालेले नाही आहे. ठीक आहे. यावर्षी अजून एक गोष्ट, जी काही उन्हाळी कांद्याचे पुन्हा फुरसुंगी कांद्याचे बियाणे तयार केलेले आहेत त्या शेतकऱ्यांचं कांद्याला बियाण्याला चांगलं डिमांड येण्याची शक्यता आहे. तर त्यांना पण सांगतोय, तुम्ही व्यवस्थित मार्केटमध्ये अवलोकन करून बियाणे विक्री करा. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. अजून काही प्रश्न आपल्याकडनं सुटतील ते दुसऱ्या म्हणजे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाईव्ह, प्रत्येक लाईव्ह आपण आता प्रत्येक आठवड्यामध्ये एक लाईव्ह तर कंपल्सरी करायचं आहे आणि मार्केटमध्ये जाऊन तर आपण लाईव्ह करतोच करतो आणि डेली अपडेट देणारच आहे. आणि प्रत्येक आठवड्याला एक दोन live करायचं आहे आपल्याला. शेतकऱ्याचे काही प्रश्न असतील ते पण आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून सांगायचं आहे. ठीक आहे. जे कोणी शेतकरी आता नवीन आहात, नवीन जुळणार आहात, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. अजून आपण प्रत्येक टायमाला मागच्या वर्षी भरपूर शेतकऱ्याचा मला प्रतिसाद भेटला आणि शेतकरी खूप खुश आहे. मागे काय झाले की आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवलो, माझ्या व्हिडिओच्या फॉलोनुसार शेतकरी तसे केले आणि चांगलाच त्यांचा जो <clears throat> rate आहे त्यांना भेटला. तसं आपण व्हिडिओ बनवत गेलो ते तशा प्रकारे ते करत गेले, चांगलाच फायदा मागच्या वर्षी झालेला आहे शेतकऱ्यांचा. यावर्षीसुद्धा बाजारभावाबद्दल आणि येणाऱ्या काळामध्ये बाजारभावाबद्दल सर्व माहिती मी देणार आहे. तर त्यासाठी सांगतोय, चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे. आणि अजून जाता जाता तुम्हाला विनंती आहे, बी कुणाला पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन नंबर आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.